अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत पाच तालुके. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की पूर्वीचा अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर हा जिल्हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यात एकूण चौदा तालुके आहेत. यात नगर, नेवासा, कर्जत, जामखेड, पाथर्डी, शेवगाव, श्रीगोंदा, पारनेर, संगमनेर, अकोले, राहता, कोपरगाव, श्रीरामपूर आणि राहुरी या तालुक्यांचा समावेश होतो. पण यापैकी काही तालुके आर्थिकदृष्ट्या इतके प्रगत आहेत की ते अहिल्यानगरच्या श्रीमंतीला खऱ्या अर्थाने बळ देतात. अशातच आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत पाच तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वाधिक श्रीमंत तालुक्याची यादी ही शासकीय आकडेवारीनुसार ठरवण्यात आलेली नाही, तर ही यादी उपलब्ध माहिती आणि तालुक्याच्या आर्थिक गतिविधींच्या विश्लेषणावर आधारित आहे. ठोस आकडेवारी किंवा सरकारी अहवाल उपलब्ध नसल्याने हे तालुके आर्थिकदृष्ट्या संपन्न असू शकतात असा फक्त अंदाज आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, श्रीरामपूर. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये श्रीरामपूर या तालुक्याचा पाचवा क्रमांक लागतो, जो जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागात स्थित आहे. हा तालुका मुख्यतः साखर कारखाने, द्राक्ष उत्पादन आणि फळबागांसाठी ओळखला जातो. श्रीरामपूरमध्ये अनेक साखर कारखाने आणि द्राक्ष प्रक्रिया उद्योग आहेत, ज्यामुळे इथल्या शेतकऱ्यांना चांगला नफा मिळतो. याशिवाय इथली बाजारपेठ खूपच गजबजलेली आहे. तसेच श्रीरामपूर हे पुणे नाशिक महामार्गावर असल्यामुळे येथून व्यापाराला उत्तम चालना मिळते. जर इथल्या शिक्षण आणि आरोग्य सेवेबद्दल बोलायचे झाले तर इथल्या शिक्षण आणि आरोग्य सुविधा अतिशय चांगल्या आहेत. नंबर चार, कोपरगाव. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये कोपरगाव या तालुक्याचा चौथा क्रमांक लागतो, जो या जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागात स्थित आहे. या तालुक्यात अनेक सहकारी साखर कारखाने आहेत, जे स्थानिक शेतकऱ्यांना रोजगार देतात. ऊस आणि द्राक्ष यासारखी पिके येथे मोठ्या प्रमाणात घेतली जातात. याशिवाय हा तालुका गोदावरी नदीच्या काठावर असल्यामुळे इथे सिंचनाच्या चांगल्या सुविधा आहेत. त्याचबरोबर कोपरगावमध्ये शिक्षण संस्था, विशेषतः के बी रोहमारे कॉलेज सारख्या संस्था आणि चांगल्या पायाभूत सुविधा यामुळे हा तालुका श्रीमंत तालुक्यांमध्ये गणला जातो. तसेच इथले रेल्वे स्टेशन व रस्ते कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे. नंबर तीन, राहुरी. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये राहुरी या तालुक्याचा तिसरा क्रमांक लागतो, जो ऊसाच्या शेतीसाठी आणि साखर कारखान्यांसाठी प्रसिद्ध आहे. याशिवाय इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठामुळे शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रातही याचे खूप मोठे योगदान आहे. या विद्यापीठामुळे स्थानिक शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा फायदा मिळतो. म्हणूनच साखर कारखाने आणि स्थानिक उद्योग यामुळे राहुरी आर्थिकदृष्ट्या मजबूत आहे. तसेच इथली बाजारपेठ आणि इथल्या वाहतूक सुविधा अतिशय चांगल्या आहेत. नंबर दोन, संगमनेर. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये संगमनेर या तालुक्याचा दुसरा क्रमांक लागतो, जो जिल्ह्याच्या पश्चिम भागात स्थित आहे. या तालुक्यात आपल्याला शेती, व्यापार आणि शिक्षण यांचा अनोखा संगम पाहायला मिळतो.
कारण इथे ऊस, द्राक्ष आणि टोमॅटो यासारखी पिके मोठ्या प्रमाणात घेतली जातात. संगमनेरमधील साखर कारखाने आणि दूध डेअरी उद्योग खूप प्रसिद्ध आहेत. याशिवाय इथे अनेक नामांकित शैक्षणिक संस्था आणि हॉस्पिटल्स आहेत. त्याचबरोबर नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्ग हा संगमनेरमधून जातो, ज्यामुळे इथल्या व्यापार आणि वाहतुकीला खूप मोठा फायदा होतो. आणि संगमनेरची बाजारपेठ ही जिल्ह्यातील सर्वात मोठ्या बाजारपेठांपैकी एक आहे, जिथे दररोज लाखोची उलाढाल होत असते. नंबर एक, राहता. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत तालुक्यांमध्ये राहता या तालुक्याचा पहिला क्रमांक लागतो, जो जिल्ह्यातील महत्त्वाचा तालुका म्हणून ओळखला जातो. याचे मुख्य कारण म्हणजे शिर्डी. शिर्डीमधील साईबाबा मंदिर हे जगभरातील भाविकांचे प्रमुख श्रद्धास्थान आहे, जिथे जगभरातील भाविक साईबाबांच्या दर्शनासाठी गर्दी करतात. साईबाबा मंदिरामुळे येथील पर्यटन, हॉटेल आणि स्थानिक व्यापारात मोठी आर्थिक उलाढाल होते, ज्याचा स्थानिक व्यापाऱ्यांना खूप मोठा फायदा होतो. याशिवाय राहतामध्ये साखर कारखाने, द्राक्ष आणि डाळिंब शेती तसेच चांगली पायाभूत सुविधा आहे. तसेच शिर्डी विमानतळामुळे इथली कनेक्टिव्हिटी आणखी सुधारली आहे. राहताची बाजारपेठ आणि सहकारी संस्था यामुळे हा तालुका आर्थिकदृष्ट्या मजबूत आहे. तर मित्रांनो, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वात श्रीमंत पाच तालुके कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही नगरमधील कोणकोणत्या तालुक्यांना भेट दिली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.